आवाज जनतेचा जनतेच्या नेण्यासाठी व सर्वसामान्यांवर अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस जो कधीही केव्हाही उभा राहू शकतो असा सागर बेग यांच्यासारखा माणूस आपण श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात निवडून द्यावा निश्चित मतदारसंघात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांनी व्यक्त केला श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ देवळाली प्रवरा येथे ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर महेशजी व्यास पप्पू जासूस उद्योजक किशोर गडाक मराठा ग्रुपचे दासू पठारे जयेश मुसमाडे अमोल मुसमाडे सचिन घोरपडे जगन्नाथ वरखडे संकेत चव्हाण उपस्थित होते पुढे बोलताना संग्राम बापू भंडारे म्हणाले की मी अनेक वर्षापासून सागर बेग यांना ओळखतोय खरंच तर हिंदुत्वासाठी ते प्रयत्न करत असतात हिंदुत्व टिकवण्यासाठी तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी नेहमी त्यांची तळमळ असते तसेच आपल्याला मतदारसंघात होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी एकदा फक्त सागर बेग यांच्यासारखा हिंदुत्ववादी चेहरा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात आपण निवडून द्यावा निश्चित मतदारसंघाची एक आगळी वेगळी ओळख निर्माण होईल असे यावेळी भंडारे म्हणाले प्रसंगी पुढे बोलताना बेग म्हणाले काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात यंदा आपल्याला हिंदुत्वादी चेहरा निवडून आणायचा असून इतर पक्षांनी जे उमेदवार दिले ते खरंच हिंदुत्वादी आहेत का हिंदुत्वासाठी लढताय का हे पाहून आपण मतदान करा मतदारसंघातील हिंदुत्व टिकवण्यासाठी प्रयत्नशील असलेले माझ्या संपर्कात असून मतदान रूपी ते आपल्याला नक्कीच मदत करणार असल्याचं देखील सागर बेग यांनी यावेळी बोलताना सांगितलंय सूत्रसंचालन अनिल एवली यांनी केलंय तर दीपक खुळे यांनी आभार मानलेत प्रसंगी मनीष देठे दादासाहेब गडाख आकाश गडाख सतीश देठे मनीष देठे प्रशांत ढूस आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मग उद्या जर ही व्यक्ती आमदार झाली ना तर रात्रीच्या दीड वाजता सुद्धा ना आमच्या घरातली पोरगी हायवेवरनं रस्त्यावरनं कुठेही फिरू शकते का या तालुक्याचा आमदार सागर भाऊ बेग आहे तिथली बहीण सुरक्षित आहे तिथली माऊली सुरक्षित होणार आहे पोरं आपापसामध्ये भांडणंची होत आहेत सागर भाऊचा एक फोन गेला तर कॉम्प्रोमाइज होती आम्ही बऱ्याचदा सोबत असतो सागर भाऊचा एक फोन गेला तर दोघेही समजून घेतात कोण आहे सागर भाऊ सागर भाऊ फक्त हिंदुत्व एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता अशी एक ओळख आहे या व्यक्तिमत्वानं कधी जातीला महत्व दिलं नाही या व्यक्तिमत्वानं नेहमी हिंदू धर्माला महत्व दिलं संस्कृतीला महत्व दिलं की जी आमची मूळ सनातन संस्कृती आहे त्या संस्कृतीतून निर्माण झालेली जी विचारधारा आहे आणि तीच विचारधारा या देशाच्या उपयोगाची आहे हे तत्व स्वीकारत आज सागर भाऊच्या भीम भीमसैनिक फिरत असतात सागरभाऊंच्या भाऊच्या अवतीभोवती शिवसैनिक फिरत असतात म्हणजे हिंदूंना एकत्र करण्यासाठी उत्तम औषध म्हणजे सागरभाऊ बेग आहे हे उत्तम टॉनिक आहे की अठरा पगड जाती बारा बलुतेदार सगळ्यांना एकत्र करू शकतो हिंदू म्हणून तेवढं ह्या परिसरातलं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रात कुठेही जेव्हा प्रश्न निर्माण होतात हिंदुत्वाच्या असतील लव जियादच्या असतील लँड जियादच्या असतील भांडणा असतील रॅगिंग असेल एक पर्याय डोळ्यासमोर येतो की सागर भाऊ यातून मार्ग काढतील वा आणि सागर भाऊकडे संपर्क केला मला मला मागा आमचा गोपाल भाऊ कुठे हे बघा सागर भाऊचा सहकारी सा मला म्हणाला मा सागर भाऊ आमच्यासाठी नेता नाही हो सागर भाऊ आमच्यासाठी देव आहे आम्हाला आडी अडचणीच्या आड़ काळात माणूस म्हणून जगायला जर कोणी शिकवलं तर ते सागर भाऊने शिकवलं ही जर पोरांची भावना असेल तर असं व्यक्तिमत्व पुढं उत्तम नेतृत्व कराल मी दादा जास्त या निमित्तानं उपस्थित आहे इतर सगळी परिसरातील मान्यवर मंडळी नेते मंडळी तरुणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे महाराष्ट्र भरातून मी जिथे जिथे कीर्तनाला जातो लोक मला म्हणतात तेवढं सागर भाऊचं काम झालं पाहिजे सागर भाऊचं काम झालं पाहिजे आणि हे बघा चिन्ह पण असं आलंय सागर भाऊला जर कपशीन शिक्टी आली असती ना मजा नसती आली सागर भाऊ सारख्या लढवाई या व्यक्तिमत्वाला चिन्ह सुद्धा काय आलं भाला फेक फेकायचा तो डायरेक्ट जे छात चा दोन हजार चौदा ला जेव्हा बीजेपीला कुठलाही चेहरा नव्हता या महाराष्ट्र मध्ये का कोण मुख्यमंत्री होणार आहे कोणी चेहरा नव्हता फक्त आणि फक्त गुजरात मध्ये मोदी साहेबांनी गोधरा कांड केला म्हणून आपल्या हिंदूंनी मतदान केलं हे बरोबर आहे का जिथे हिंदू जाळले त्याच्यानंतर मोदींनी त्यांची त्यांची लायकी दाखवून दिली त्यामुळे लोकांनी मतदान केले मोदीजींना पाहून आणि आम्ही पण मोदीजींचा आदर करतो दोन हजार चौदामध्ये इथं कुठलाही चेहरा नव्हता का मुख्यमंत्री कोण होणार आहे लोकांनी हिंदुत्ववादी पार्टी आहे म्हणून एकशे पंचवीस सीटं त्यावेळेस निवडून दिले बी जे पीचे एकशे पंचवीस कारण जेव्हा इलेक्शनची सुरुवात झाली त्यांचा पहिला मुद्दा विकासावर नव्हता हिंदुत्वावर होता आणि लोकांनी हिंदुत्व म्हणून मतदान केलं तर दोन हजार एकोणावीसमध्ये कुठलाही हिंदुत्वासाठी निक एकही निर्णय असा झाला नाही का हिंदूच्या हितामध्ये झाला असेल लोकांनी वीस सीट कमी करून टाकली एकशे पाच सीट झाले आणि आत्ताची परिस्थिती अशी झाली पक्ष कट्टर आहे पण पक्षात जे माणसं उमेदवारी ज्यांना ज्यांना देत आहे ते माणसं चुकीचे याच पक्षाने आयुष्यभर राम मंदिरसाठी ते भांडेले हाच पक्ष आहे आणि दुसरा पक्ष आहे आपला शिवसेना जरी आपण आज अपक्ष उभ्या उभे असलो तरी या पक्षाला आपण आयुष्यभर कधी विरोध करणार नाही कारण ह्याच लोकांनी हिंदुत्व टिकवलेलं नाही पण आपली तळतळ हीच आहे का तुम्ही माणसं देत असताना विचारलं पाहिजे का या श्रीरामपूरचं नाव आज श्रीरामपूर प्रभू श्रीरामाचे नावाने आहे आणि या श्रीरामपूरमध्ये तुम्ही जे लोक देत आहे सत्तर वर्षापासून इथं काँग्रेसने जो डाग लावलेला आहे हा मिटवण्यासाठी कुठला तरी चांगला माणूस दिला पाहिजे इथले काही दलाल जातात कुठलाही माणूस घेऊन जातात याला तिकीट द्या आम्ही याच्या मागे आणि ते वरचे लोक तिकीट देतात आणि जर यावेळेस आपण अर्ज भरला नसता परत तो पाडला असता आणि परत दोन हजार एकोणतीसला असाच माणूस कोणतरी आणून आपल्या बोकांडीवर बसवला असता शक्ती आपल्या माग आपल्याला दाबवण्यासाठी काम करते आणि जरी कुठली शक्ती काम करत असल तरी हिंदू आता ऐकत नाही हिंदूला कोणी अनेक हिंदूंना इथे फोन आले असेल तुम्ही जमू नका पण तुम्ही मोठ्या संख्येने आले पण तुम्ही काळजी करू नका आपण जिंकलो किंवा हारलो विचार करायचा नाही आपल्याला कुणीही त्रास दिला त्याला आपण शंभर टक्के सोडणार नाही हे काळजी एवढं मी तुम्हाला सांगतो आप आप का कारण आपण कुठल्या पक्षाच्या कुठल्या नेत्याच्या भरवश्यावर नाहीये आपल्या मागं पण एक अशी ताकद आहे जी दिसत नाही पण काम करते आपल्यापर्यंत पोचली आपण इथं जमावा सागर भैयाच का याच कारण आहे जेव्हा जेव्हा या श्रीरामपूर तालुक्यामध्ये हिंदू धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा या हिंदू धर्मियांना वाचवणारा फक्त एकच माईचा लाल आहे आणि तो म्हणजे सागर भैया एक बाकी सगळे पळपुटे याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आमच्या काही महिन्यापूर्वी श्रीरामपूरच्या शिवाजी रोडवर जो नंगा नाच झाला त्याच प्रत्युत्तर देण्याकरता आमचे सागर भैया अवघ्या पाच मिनिटात पोहोचले व्यापारी विचार करताय आणि आमच्या सागर भैयांकरता एक फेक नेरेटिव्ह समाजामध्ये पसरवलं जात आहे की सागरभैयांचे धंदे असे आहेत सागर भैया असे आहेत सागर बरोबर असलेलं टोळक असं आहे बंधूंनो छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले जिंकले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं कडक कपड्यावाल्यांनी केलं का छत्रपतींबरोबर कडक कपडेवाले होते का अरे त्यांच्या बरोबरचे मावळे जे होते ते आपल्यातलेच होते रामवशी होते अनेक अठरा पगड जातीमधले होते ते थोडे दाड्या वाढलेले काळे कुळे असेच होते ना म्हणून कुणीही यांच्या अवतारावर जाऊ नका या व्यक्तीच कार्य खूप महान आहे आणि म्हणून आपल्याला जर आपल्या भागामध्ये बांगलादेश करायचा नसेल बांगलादेशची पुनरावृत्त करायची नसेल आपल्या आई बहिणींच संरक्षण व्हावं असं वाटत असेल आपल्या व्यापाराचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल तर येणाऱ्या वीस तारखेला मात्र आता सभेला गर्दी झाली म्हणजे मतदान होतच असं नाही बर कारण महाराष्ट्राचा इतिहास आहे सभेला गर्दी झाली म्हणजे काम हो गया आशा गफलतीत राहू नये आणि म्हणून येणाऱ्या वीस तारखेला इथे उपस्थित असलेल्या इथे दोनशे रुपये वाले किती आहेत हातवर करा आहे का कोणी दोनशे रुपये वाल अरे हा हीच विजयाची पावती आहे हीच जणांच्या विजयाची पावती आहे की ते दोनशे रुपये वाला कोणी नाही आहे नवनवीन खडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा